हे लेकरं आज अर्धा तास झाला तरी एकही शाळेत आलं नाही. हा, यायला एकदा पाहाच लागते याच्याकडं.
येऊ का सर?
अहो या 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 या. तुम्ही आज एकटे आले म्हणल्यावर तुमची आरती करणं भाग आहे तुमची.
सर आले नाही, चालले आता मी चाललो सर, मग सुट्टी पाहिजे सर. येऊ का सर?
या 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 या, तुम्ही पण आले का? या या या, तुम्ही दोघं इथंच थांबा, मी आरतीचं ताट घेऊन येतो. कारण आज वर्गात कोणीच नाही आले, तुम्ही दोघं आले म्हणजे तुम्हाला शिक्षणाविषयी किती गोडी आहे हे याच्यामधून सिद्ध होते.
सर आम्ही घराकडे जाणार आहे, आम्हाला सुट्टी पाहिजे, म्हणजे मला सुट्टी पाहिजे सर, मला पण सुट्टी पाहिजे.
अरे बाबा, पहिलेच कोणीच नाही आले. चिंट्या नाही आला, बबल्या नाही आला, तात्या इंचू नाही आला, प्रीती नाही आली, ऋतू नाही आली, राजू नाही आला, झिंगुट्या नाही आला. हे गेले कुठे सगळे? आणि तुम्ही सुट्टी, तुम्हाला सुट्टी कशाला पाहिजे?
सर आमच्या घरी आज पित्र येतं, हां त्याच्यामुळे पित्राची सुट्टी पाहिजे. सर माझ्या घरी बी पित्र येतं, मला बी सुट्टी पाहिजे.
कायच करावं बा, म्हणजे आज काय सगळ्यांना आठ्या केला का पित्र घालायचा?
अहो सर ते तिथीवर असतात पित्रे, तुम्हाला माहित नाही का?
मला माहिती आहे, मला माहिती आहे बाबा, मला सांगायची गरज नाही, मला सगळं माहिती आहे. मी तुमचा मास्तर आहे आणि तुमच्यासारखे असे किती विद्यार्थी माझ्या हाताखालून गेले, त्याच्यामुळं जास्त मला शहाणपणा सांगायची गरज नाही. पित्र काय असतं ते मला माहिती आहे, काऊन घालतात ते मला माहिती आहे. पण मला एक गोष्ट सांगा रे, पित्राला जर हे समजा मेलेल्या माणसासाठी पित्र घालतात तर ते मेलेला माणूस जेव्हा येते का बरं?
अहो सर ती परंपरा आहे, आपली परंपरा आहे, आपले हिंदू सण आहे ते, म्हणजे पूर्वजांना लावलेले काहीतरी ते विचार करून लावला असेल ना सर. हां आता जेव्हा येतात का नाही मला काय माहित नाही सर, पण ते आपण मनोभावे ते करतो सर.
नाही, माझा म्हणण्याचा उद्देश ते नाही, पित्र घालू नका असं मी म्हणत नाही, पूर्वजाला जेवाय बोलू नका असं बी म्हणत नाही मी. ते घालाच, ते आपल्या जुन्या लोकांनी ज्या रूढी परंपरा लावून दिल्या आहेत त्याच्यामागे काहीतरी कारण असतील. पण मला एक गोष्ट समजत नाही की आता माझ्या डोळ्या देखत कित्येक जिवंत मायबाप जे असतात का नाही, म्हातारे मायबाप, हे मुलं घराबाहेर काढून देतात. आलं का लक्षात? आणि मेल्यावर फार मोठी तेरवी, हे लगे गाव जेवण, लगे बुंदी पुरी वरण भात भाजीपोळी, म्हणजे असं. मग त्याला काय मतलब आला गणेश, सांग बरं तू. हा, म्हणजे जिवंतपणी मायबापाला एका एका चतकोर भाकरीसाठी तरसवायचं आणि मेल्यावर काय करायचं? हे लगे पित्र घालायचे, हे लगे तेरवी करायची, हे मोठी दहादी करायची. काय त्याच्यात काय सांग बरं तू. अरे माझं तर एक म्हणणं आहे की आई वडील जिवंत आहेत का नाही तोपर्यंतच त्याला खाऊ घालायचं. शेप खा, काजू खा, बदाम खा, जेवण करा, त्याची सोय घ्यायची, हातपाय दाबायचे, त्याची व्यवस्था घ्यायची. मेल्यावर काहीच करायचं नाही. मेल्यावर कोण पाहिलं सांग बरं तू. हा, म्हणजे माणसं जेव्हा जे आपले पूर्वज जे जेव्हा येतात हे कोण पाहिलं?
अहो गुरुजी, पित्र जर नाही घातले ना तर पितृदोष लागत असते, ते घालाच लागत असतात.
आलं का लक्षात? आणि तुम्ही म्हणता ते बरोबर आहे. म्या माय बापाला सांगितलेलं आहे की तुम्ही आता मी मोठा झालो, मा उद्या लग्न झालं आणि तुम्ही म्हातारे झाले, तर तुम्ही जिवंतपणीच काय खायचं खाऊन घ्या. तुम्ही म्हणता त्याच्यात तुम्ही 100% पॉईंट आहे सर. हां, कारण बरेचसे आता आमच्या एक शेजारी राहत होते, चार लेकरं होते, चार पोरं आणि म्हातारीनं मायबाप. त्या काट्याने काय केलं, 8 दिवस माय एकाकडे राहत आहे, 8 दिवस बाप एकाकडे राहत आहे, पुन्हा 8 दिवस माय एकाकडे राहत आहे, पुन्हा 8 दिवस बाप एकाकडे राहत आहे. म्हणजे महिन्यातून 8 चौक 32, 4 दिवस बाप, म्हणजे 4 आठवडे चार लेकाकडे राहत आहे बाप आणि 4 आठवडे चार लेकाकडे माय राहत आहे. आणि त्याची म्हणजे भेट पण होत नसे सर, काय सांगा तुम्हाला, इतके वक्ते लेकरं निघले काय काय. आणि त्या म्हाताऱ्यानं इतके कष्ट केले सर, त्या म्हातारा म्हातारीनं एक गुंठा त्याच्याकडे वावर नव्हतं, पण लोकांचे सालं धरू धरू पाटं खतू खतू त्याने इतकी कमाई केली, जवळपास 25-30 एकर वावर करून ठेवलं, चौघाला चार घरं बांधून दिले, त्यातले दोन नोकरीला येतं, दोन व्यवसायात येतं. पण मला सांगा, मायबाप वाटून घेतात. अहो, जर आई वडिलाले चार लेकरं जर ओझं वाटत नसेल तर चार लेकराला आई वडील ओझं काऊन वाटत असेल बरं? हे महत्त्वाचा प्रश्न आहे सर, विचार करण्यासारखी गोष्ट आहे ना सर. तुम्ही म्हणता त्याच्यात तथ्य आहे.
नाही, मी तेच म्हणालो की मेल्यावर, मला सांग, माणूस मेल्यावर त्याचे पित्र घातले काय आणि नाही घातले काय, त्याला काय फरक पडणार आहे? हा, पण जिवंतपणीच आता आमच्या शेजारी एक म्हातारी राहत होती बिचारी, वय होतं, वय झालं होतं, पोरगं चांगलं नोकरीला होतं आणि त्या म्हातारीला खोकला यायचा आहे, खोकला. आता म्हातारा माणूस म्हणल्यावर खोकला येणारच. तर त्या पोरानं त्या म्हातारीले अनाथ आश्रमात दिलं ठेवून. काय तर खोकला येते आणि रातभर माय खोकलते म्हणून बायकोले झोप येत नाही, म्हणून म्हातारी काय केली अनाथ आश्रमात. मग आता मला सांगा, हे बरोबर आहे का? आणि मग काय झालं माहिती आहे का? 2-3 वर्षांनी ती म्हातारी मेली. म्हातारी मेल्यावर या कार्यकर्त्यानं काय केलं माहिती आहे का? अशी मोठी तेरवी केली का नाही, अरे बापरे, पुरं गाव जेवाय सांगितलं आणि आईचा मोठाच्या मोठा फोटो आणि त्या फोटोला मोठाच्या मोठा हारण आणि त्या मला ते सावडायच्या दिवशी का काय शेपण चिकून बापो फळं तिथं. आणि जिवंतपणी म्हातारीला घोटभर चहा दिला नाही, चहा. आता आम्ही शेजारी राहतो, आम्हाला सगळं ऐकू यायचं. हां, आणि मेल्यावर पुरं गाव जेवू घातलं, मग काय फायदा? त्याच्यामुळं माझं म्हणणं काय माहिती आहे का, जिवंतपणीच आईवडिलाची सेवा करा, आई वडिलाला प्रेम द्या, आई वडिलाला नसं नसं करू नका. हा, आहे का नाही? मा बोलणं पटते का तुम्हाला? माझी आई आहे आता, माझ्या आईचं वय आहे 75 वर्ष. 75 वर्ष वय असून माझी आई स्वयंपाक करते, पोळ्या करते, भात करते. त्याच्यानंतर घरातलं आम्ही नवरा बायको आईला सुटत असतो की तू आई तू काम करत जाऊ नको, तू म्हणजे मुकाट्यानं बसत आहे. पण आई ते जुने माणसं, पण मी आईला खाय तशी कशाचीच कमी ठेवत नाही. मी आईला सांगितलं की आई तू तेरवी करणार नाही, तू दहादी करणार नाही, तो काहीच करणार नाही, तू जिवंतपणी तू काय सोय घ्यायची ती मी सोय घेईल. हां, मेल्यावर मी काहीच करणार नाही. काय होते, जिवंतपणी सोय घ्यायची नाही, मेल्यावर गाव जेवण द्यायचं, याला काहीच मतलब नाही गणेश. बरं जाऊ द्या, तुमच्या घरी पित्र येतं, पुन्हा म्हणसाल सरनं काय झेंडूबाम लावला, तुम्ही जा.
तर मी काय म्हणतो सर, दुपारून जेवाय या आमच्या घरी. हो सर, माझ्या घरी जेवाय या.
नाही, ऐका तुम्ही, जेवायचं काय नाही, जेवाय मी येत नाही, कारण माझी कसं आहे, आज मीटिंग आहे, त्याच्यामुळे मला तालुक्याच्या ठिकाणी ठिकाणी मीटिंगसाठी जायचं आहे. तुम्ही जा, मस्त पित्र करा आणि उद्या कालचा दिलेला अभ्यास करून या शाळेत. आलं का लक्षात गणेशराव? हां, आणि एक तुम्हाला एक सल्ला देतो, सल्ला, कारण तुम्ही माझे विद्यार्थी आहे, चांगलं सांगणं माझं काम आहे, मी शिक्षक आहे. आलं का लक्षात? आयुष्यात आई, वडील आणि गुरु या तिघाचं अतिशय महत्त्वाचं स्थान असते. हां, तर जिवंतपणीच आईवडिलाची सेवा करा, जिवंतपणीच आईवडिलाला माया लावा. आईला खोकला येऊ द्या, आईला ताप येऊ द्या, आईचे हातपाय दाबा, आईची व्यवस्था घ्या, आईची सोय करा. आलं का लक्षात? मेल्यावर कोणी पाहत नाही. मेलेलं माणूस जेवाय येते का नाही येत, ते समजा ते परंपरा आहे तर ते आपल्याला करावंच लागतात, पण जिवंतपणी सोय घ्या बाबा. आलं का लक्षात?
हो सर, हो सर, हो सर. तर येऊ का सर?
तर मंडळी, ज्या आपल्या पूर्वजांना रूढी परंपरा लावल्या त्या काही कारणासाठी योग्यच असतील, परंतु माझा एक तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती आहे की आपल्या आईवडिलाची सेवा करा, आपल्या आईवडिलाला जीव लावा. म्हातारे झाले म्हणून काय झालं, आपल्या आईवडिलांना आपल्यासाठी खूप कष्ट केलेले असतात. आलं का लक्षात? रात्रीचा दिवस करून आपल्याला वाढवलं, आपल्याला शिकवलं, आपल्याला मोठं केलेलं असते. आणि जिवंतपणीच खरं सुख म्हणजे काय माहिती का? आईवडिलाची सेवा. कुठल्याच मंदिरात जायची गरज नाही, कुठल्याच देवळात जायची गरज नाही, कुठंच काही करायची गरज नाही. तुम्ही फक्त आईवडिलाची सेवा करा आणि मेल्यावर काहीच करायची गरज नाही. पण लोक उलटं करतात, जिवंतपणे आईवडिलाची सेवा करत नाही तर मेल्यावर फार गाव जेवण घालतात. त्याला काही मजा नाही, त्याच्यात काही मतलब नाही. त्याच्यामुळे माझी कळकळीची विनंती की जिवंतपणी आईवडिलाची सेवा करा, त्यांना योग्य तो मान द्या, त्यांच्याशी प्रेमानं वागा, त्यांच्याशी प्रेमानं बोला. बस एवढंच या एपिसोडमधून सांगणं आहे. आणि हो, आमचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात हे कमेंट करून नक्की सांगा. आवडत असतील तरी सांगा, नसतील आवडत तरी सांगा, आणि काही सूचना असतील त्यासुद्धा सांगा. आपल्या सूचनांचं आम्ही स्वागत करू. असेच आमचे व्हिडिओ, नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आम्हाला फॉलो करा, आमचे व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची, आमचे जे व्हिडिओ आहेत हे सर्व काल्पनिक असतात. म्हणजे याच्यामधील नावं काल्पनिक असतात, पात्र काल्पनिक असतात, पात्रांची नावे काल्पनिक असतात आणि कथासुद्धा काल्पनिक असते. जर कुणाशी काही साधर्म्य आढळलं तर तो निव्वळ योगायोग समजावा. आणि मी शिक्षकावर व्हिडिओ बनवतो म्हणजे शिक्षकाच्या भावना दुखवण्याचा माझा मुळीच हेतू नसतो. माझ्या प्रत्येक व्हिडिओमधून काही ना काही, म्हणजे विनोद तर असतोच असतो, परंतु काही ना काही त्याच्यामधून संदेश देण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न करत असतो. चला, भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.